One, two, three, four.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर मी आज खूप दिवसातून यूट्यूबचा व्हिडिओ करते. मी काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामला स्टोरी टाकली होती की तुम्ही मला क्वेश्चन विचारा, मी त्याचे आन्सर देईल. आज मी तो व्हिडिओ करते खूप दिवसातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहिला प्रश्न आहे सोहेल, you are so cute यार, तू माझी फ्रेंड बनशील? बनू शकते. दुसरा प्रश्न आहे साई, व्हिडिओ खूप छान एडिट करते आणि ट्रान्झॅक्शनला तोड नाही. Thank you. Next question D K, वेबसिरीजमध्ये काम करायला भेटेल का? मी तर काय वेबसिरीजमध्ये आत्ता तर सध्या नाही आहे, पण ऑडिशन दिलं तर नक्कीच भेटेल. Next question X Sagar, so cute दीदी. Thank you. Next question Sunny, आप इतने क्यूट कैसे हो, बचपन में साबुन खाती थी क्या? नेक्स्ट क्वेश्चन समीर, कुठे राहता तुम्ही? जमिनीवर. जमिनीवर. Next question Yadav Sagar, how do you grow your YouTube channel, please tell. YouTube channel तर अजून माझा ग्रो नाही आहे, म्हणजे मी आता खूप डे ॲक्टिव्ह नव्हते यूट्यूबला, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ करणार आहे. तर तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट क्वेश्चन स्नेहा, तू श्रावणी ताईसोबत नाही का आता राहत? आत्ता माझं कॉलेज चालू आहे ना, त्यामुळे नाही जात मी. नेक्स्ट क्वेश्चन भाग्यश्री, बर्थडे दीदी. नेक्स्ट क्वेश्चन, तुझे ड्रीम्स काय आहेत? माझे ड्रीम्स खूप आहेत, पण मी अजून त्यासाठी मेहनत नाही करत. मला खूप काही करायचं, पण मी सिरियस नाही होत आहे, सिरियसच नाही होत. Next question, share your skin care routine.
आंघोळ करायची नाही दोन चार दिवस.
तर नेक्स्ट क्वेश्चन अश्लेषा, तू इतकी क्यूट कशी काय आहेस आणि तुझे फॉलोअर का वाढत नाही आहे? Thank you. आणि दुसरी गोष्ट, फॉलोअर वाढत नाहीत म्हणजे माझं इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालं होतं. तर नेक्स्ट क्वेश्चन गौरी, हे तू खूप छान रील्स करतेस, मला खूप आवडतात, कोणत्या प्लेसचे आहेस तू, कोणत्या इयरला आहेस? Thank you Gauri. तर साताची आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तुला काय बोलू हेच कळत नाही रे, कारण तू माझी फेवरेट आहेस ना, क्रश. हो का? Thank you, thank you so much. तुझी एज काय आहे? मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की सुंदर मुलींना त्यांची एज नसते विचारायची, पण तुम्ही गेस करू शकता कमेंटमध्ये. तू शाळेत जाते का आणि कोणाचं स्टँडर्ड कोण कोणाचं स्टँडर्डला आहे तू? हो, मी शाळेत जाते आणि मी पाचवीला आहे. नेक्स्ट क्वेश्चन यश राज, आप कहाँ से हो? You are so beautiful. तो मैं महाराष्ट्र से हूँ. Next question, you are looking very beautiful. Thank you. तुला तुझ्या घरचे काही बोलत नाहीत का, तू रील्स वगैरे काढते म्हणून?
क्यूब तेरे को क्या तकलीफ है?
नाही बोलत कोण. माझ्या घरच्यांना माहिती आहे की मला व्हिडिओ करायला खूप आवडतात आणि ते मला फक्त सपोर्ट करतात, बाकी काय बोलत नाहीत. नेक्स्ट क्वेश्चन, अभि तू एवढी क्यूट कशी आहेस? हम्म, काय माहिती, खरंच मी क्यूट आहे का? नेक्स्ट क्वेश्चन, सिंगल आहे का तू? नेक्स्ट क्वेश्चन, स्वप्नील, हॅलो ताई, तू म- मला मेन्शन बॅक नाही दिला. ठीक आहे, आता देते. Next question, you are beautiful looking and heart touching. Thank you so much. Next question.
Do you love me?
Next question, हम आपके हैं कौन मूवी का नाम किसने रखा?
मैंने मैंने रखा है.
नेक्स्ट क्वेश्चन, तू एवढी क्यूट कसं काय आहे? बहुतेक अं, माझ्या मम्मीमुळे आणि पप्पांमुळे असेल. Next question, Mister Avadhoot, what is your favourite thing about your family? तर अं, मला माझ्या फॅमिलीबद्दल एक गोष्ट फार आवडते की ते मला खूप सपोर्ट करतात. Next question, you are so cute and beautiful. Thank you. Next question, Rajshri, hey beautiful, what is your age? Guess करो, गेस करो, सब लोग गेस करो मेरी एज. नेक्स्ट क्वेश्चन, बॉयफ्रेंड नाही तर फ्रेंड बेस्ट फ्रेंड होणार का? हम्म, मला फ्रेंडशिपवर जास्त काही विश्वास नाही आहे आणि मला आवडत नाही friendship. Next question, who is your crush? Next question, official Srushti, big fan the. Thank you so much dear. Next question, Mister Perfect, if you are comfortable, I love to exchange number and status, what do you think? No. Next question, Hindi आती है? हाँ, थोड़ी थोड़ी आती है मेरे को हिंदी. नेक्स्ट क्वेश्चन, रोहित, खूप मस्त आहे यार तू. Next question, Sanket, so beautiful girl. Thank you so much. The next question, Vivek, who is your boyfriend? I don't have boyfriend. Next question, तुम रिप्लाई नहीं करने वाली तो क्वेश्चन पूछ के क्या फ़ायदा? अरे मैं कर रही हूँ रिप्लाई, मैं रिप्लाई करने के लिए यहाँ बैठी हूँ ना. Next question, you are so cute, you are my crush. Thank you so much. Next question, looking gorgeous and beautiful. Thank you so much. Next question, प्रथम, माझी गर्लफ्रेंड बन का बनू? नेक्स्ट क्वेश्चन, ड्रीम बाज, तू श्रावण मॅमच्या टीममध्ये का नसते आता? असं नाही आहे की मी टीममध्ये नसते, मी त्या टीममधून बाहेर नाही पडली, पण मी माझं नाही जाणं होत आता, कारण कॉलेजमध्ये पण आता रेग्युलर जाते ना मी, त्यामुळे नाही जात मी. Vishnupriya, queen of Satara, thank you so much. Next question, तुझ्यासाठी मी सातारामध्ये आलो होतो पण तू रिप्लाय नाही दिला. हो का? मी डी एम बघितला नसेल कारण मी जास्त इन्स्टावर ॲक्टिव्ह नव्हते, माझं इंस्टाग्राम हॅक झालं होतं, त्यामुळे मी नसेल बघितला, त्यामुळे sorry. Next question, you are my crush. Thank you. Next question, Yash, मला तू खूप आवडतेस यार. Thank you. सगळ्यांनी जास्त हाच क्वेश्चन विचारला की तुझी एज काय, तुम्हारी एज क्या है, एज क्या है, तो तुम गेस करो ना. Next question, I am serious, you look like my dream crush.
Next question, आप क्रश हो मेरे. Thank you so much. Next question, Swapnil, do you like anime? वैसे तो बहुत क्वेश्चन है, लेकिन मैं थोड़े थोड़े क्वेश्चन का आंसर दे रही हूँ. नेक्स्ट क्वेश्चन, असं का होतंय काय समजत नाही, पण तुझा फोटो बघितला की असं वाटतं की फक्त बघतच राहावं.
तुम हुस्न परी तुम जाने जहां.
Thank you so much. पण तुम्हाला कधी भेटू शकते का? मला तुझ्यासोबत फोटो काढायचा आहे. अ, हो नक्की, सातारमध्ये आला की मला डी एम करू शकता तुम्ही. Next question, Marathi and Hindi कौन सी लैंग्वेज आती है? मराठी भी आती है और हिंदी भी आती है. Because I am Maharashtrian तो मराठी तो आती है मेरे को. Next question, lots of love, wishing your best success in life. Thank you, thank you so much. Eleventh में कौन सा सब्जेक्ट लिया था? सब्जेक्ट पता नहीं मेरे को. नेक्स्ट क्वेश्चन, मेन्शन बॅक देत जा फॅन्सला तरी यार. अ, हो मी देते ना मेन्शन बॅक, मी सगळ्यांना मेन्शन बॅक देते, पण माझं इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालं होतं त्यामुळे मी ॲक्टिव्ह नव्हते. क्वेश्चन, वन साईड आहे यार जी, पण ना पागल खूप क्यूट दिसतेस. Thank you so much, पण गर्लफ्रेंड नाही बनवू शकत. क्वेश्चन, मिस्टर परफेक्ट चांद का टुकड़ा है. Thank you. Next question, क्या तुम मेरी गर्लफ्रेंड बनोगी क्या? नो. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सॉन्गवर एक व्हिडिओ. नक्कीच. नेक्स्ट क्वेश्चन, माझ्या मम्मीची सून होणार का? Next question, are you pencil because you look like Apsara? Thank you. Next question, let's get married.
खरंच?
Next question, तुम्हारी कितनी आईडी है? मेरी एक ही आईडी है और ये मेरी इंस्टाग्राम आईडी ये है. Next question, do you have boyfriend? No, I don't have boyfriend. Next question, you are so cute and pretty, क्या बोलूं, बोलना बेकार है. Thank you so much. Looking like angel. Thank you so much. तर मी मला जेवढे पॉसिबल झाले तेवढ्या क्वेश्चनचे आन्सर दिले. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप शेअर करा आणि खूप सपोर्ट करा, म्हणजे मी खूप जास्त व्हिडिओ करेन. Thank you so much.